नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
kankavli शहरातील तब्बल पाच व्हिडिओ गेम पार्लरवर जुगार प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये kankavliमधील पाच व्हिडिओ गेम पार्लरचे मालक, पाच चालक व दोन खेळाडू यांच्यावर कारवाई करण्यात आली. यात चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम व चव्वेचाळीस व्हिडिओ गेमच्या मशीन जप्त करण्यात आल्या आहेत. sindhudurg जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे व ढगाळ वातावरणामुळे आठशे अठ्ठ्याण्णव हेक्टर क्षेत्रावरील आंबा व सहाशे अठरा हेक्टरवरील काजू असे मिळून एक हजार पाचशे पंधरा हेक्टरवरील आंबा काजू पिकांचे नुकसान झाले. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरी एसीबीचे छापे पडलेत. रत्नागिरीतील त्यांच्या निवासस्थानी एसीबीने तपासकार्य सुरू केले. ठाकरे गटाने जनता न्यायालय आयोजित केल्यानंतर ह्या घडामोडी घडत असल्याने ठाकरे गट आता पुढील काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. रत्नागिरी शहरातील सावळी स्टॉप येथील सदनिकेतून तीन संशयितांनी तब्बल दोन लाख सहा हजार नऊशे रुपयांचा ऐवज लांबवला. त्यावरून तिन्ही संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास शहर पोलीस करतायत. किरकोळ कारणाचा राग मनात धरून शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण केल्याप्रकरणी कुंभारवाडी तेंडोली येथील प्रकाश कुंभार यांच्या विरोधात निवती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.